हाय गाईज, Arohi Rani या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजपासून मी डेली ब्लॉग टाकणार आहे आणि तुम्ही बघत राहा ते. तर मी आता अशी म्हणजे फ्रेश नाही आहे झालेली, मी आत्ताच उठलेली आहे आणि फक्त ब्रश केलं आहे आणि आता मी फ्रेश होणार आहे. नंतर मी स्कूलला जाताना तुम्हाला भेटतेच फ्रेश होऊन. बाय. मी अशी थांब एक मिनिट तुम्हाला दाखवते. हे बघा, मी अशी तयार झालेली आहे आणि आता मी स्कूलला निघणार आहे. तर स्कूलवरून आल्यानंतर मी तुम्हाला भेटते. आणि मी अशी वॉच वगैरे पण घातलेली आहे. ठीक, सात वाजले. बाय बाय गाईज, नंतर मी भेटते. Let's go start. मी स्कूलवरून आलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात. आणि मी सकाळी गेले होते, तुम्हाला मी दाखवलंच होतं. आणि आता मला आणखीन फ्रेश वगैरे व्हायचं आहे. मी असंच व्हिडिओ केलेला आहे. आता मी फ्रेश वगैरे होते आणि तुम्हाला भेटते. Bye bye. तर गाईज, मी हे वालं घालणार आहे. हे बघा, हे जे आहे हे एक हे आहे म्हणजे असं हुडीचा टी शर्ट आहे आणि हे जीन्स आहे. तर मी हे घालणार आहे. तर घातल्यानंतर मी तुम्हाला भेटते. बाय. गाईज, मी अशी रेडी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते पूर्ण, एक मिनिटच. हे बघा, मी अशी रेडी झालेली आहे. हे वाला घातले आणि हे वाला घातले. मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि बाजूच्या घरात जे आहे ते थोडं गाणं लावलं त्यांनी महादेवाचं, कारण महादेवाचं गाणं लावल्यामुळं आम्ही काही त्यांना म्हणत नाही आहे, कारण की छान लावलं त्यांनी गाणे आणि थोडा आवाज येत असेल तर त्याला इग्नोर करा. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला भेटते. तर आम्ही इथे पार्लरमध्ये आलेले आहोत आणि मम्मीने मला अचानक सांगितलं की आपल्याला गावाकडे जायचं आहे, म्हणून ह्याच्या पुढचा ब्लॉग तुम्हाला गावाकडे गावाकडचाच येणार आहे. आणि आता मला थोडीशी हेअर हेअरस्टाईल वगैरे पण करायची होती, तर माझी मम्मी ते करणार आहे आणि ते झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बाय. तर माझी मम्मी विणी घालत आहे माझी. असं सागर आणि साधी मिक्सच आहे. असे बघू बघू शकता तुम्ही, इकडली झालेली आहे, इकडली करत आहे मम्मी. तर तुम्ही बघू शकता हे कसं करत आहे. काहीच माझ्या मम्माने असं छानपैकी हेअरस्टाईल केलेली आहे माझी. आणि आता मी अशा प्रकारे तयार झालेली आहे. आता मला थोड्या वेळात निघायचंच आहे, फक्त दहा पाच मिनिट कमी आहेत. लगेच आम्ही तिथं पोहोचतो. पोहोचल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बाय.
हा, इकडचं कुठलं त्याचा ते काय बेलापूर नाक्यावर तिकडे जात नाही, चौकात उतरून जावा.
गाईज, तुम्ही बघू शकता मी इथं बस स्टँडमध्ये आलेली आहे आणि माझं अंगूर खाणं चालू आहे. मी तुम्हाला बसमध्ये बसल्यानंतर भेटते.
नुसती वाळूच वाळू राहते का भरे
हम्म, असलंच राहतंय.
कोरडं.
अरे म्हणा तर देवर बंधू देवर बंधू शिवा मनात वीरभद्रेश्वर महाराज की जय.
देवर बंधू, देवर बंधू की जय. ह्याला कुठे ठेवायचं आता? इथं ठेवायचं.
हा, ताटली नाही, इकडे घ्यायचं इकडं. ए साखर इकडे बाहेर आणून ठेवू, उदबत्ती लाव.
इथं देवाला इथं हे केलेलं आहे, म्हणजे निवद. काय करायचं?
देवर बंधू झालेला आहे.
देवर बंद झालेलं आहे आता. असं हे करायचं.
देवर बंधूर म्हणजे देव आलेले आहे तर तुम्हाला कन्नड मधून समजत नाही म्हणायचं.
<laughs> तर इथं असं ठेवलेलं दाखवते का कुठं आहे पण
तिथले तिथले फ्लॅश फ्लॅश
थोडं लाईट वगैरे नाही आहे गावाकडं, त्यामुळं मी हे असं करत आहे. हे बघू शकता,
जेवा म्हणून देवा
ते झालेलं आहे. तर गाईज आमच्या इकडं असं म्हणजे देवरबंधू वगैरे करतात. म्हणजे देवरबंधूचा अर्थ देवघरी आपल्या आलेले आहेत असं म्हटलं
हो नाही आम्हाला.
देवांना या या म्हटलं जात.
जातं. हां, या या असं म्हटलं जातं आहे. आणि मी आणि माझं स्वप्नील भैया म्हणजे आम्ही दोघं मिळून असं करत होतो. आणि हे असं ताटली वाजवायला खूप मजा येते. आणि आता उद्या काय करायचं आहे?
नव्याची पुण्य.
हां, नव्याची पौर्णिमा आहे उद्या. तर उद्याचा ब्लॉग तुम्हाला उद्या भेटेल. आणि तोपर्यंत बाय. लाईक शेअर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय. आणि हे पण सांगा मला की तुमच्याकडं कसं कर केलं जातं इथं, म्हणजे कमेंट करून सांगा तुम्ही. Okay, bye.